अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं हे 11वं वर्ष आहे आणि 11व्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी ही स्पर्धा घेत असताना, म्हणजे पनवेलमध्ये ती स्पर्धा घेत असताना आम्हाला मनापासून आनंद आहे की पनवेलकरांना विशेषत्वानं नाट्यगृह पनवेलमध्ये 2013 साली झालं. त्यानंतर सातत्यानं जसं व्यावसायिक नाटकं ही पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत, तसंच महाराष्ट्रामधला सगळा जो युवा कलावंत वर्ग आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधला, तर त्या सगळ्यांच्यासाठी ही एकांकिका स्पर्धा म्हणजे एका अर्थानं पर्वणी आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं उत्कृष्ट टॅलेंट दरवर्षी हे एका अर्थानं पनवेलमध्ये येत आहे आणि पनवेलमध्ये आपलं सादरीकरण करत आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा महाराष्ट्रामधल्या केंद्रांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या स्पर्धा, त्याच्यातली पहिली एकांकिका या आणि त्याच्याबरोबर आपल्याला या रायगड विभागामध्ये सुद्धा घेतलेली एकांकिका, अशा सगळ्याच टॉप परफॉर्मन्स या आपल्या इथे येत असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या युवा वर्गाला दरवर्षी ही स्पर्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा देखील आहेत याच पद्धतीच्या, पण आम्हाला याच्यामध्ये सातत्य ठेवता आले याचा मला आनंद.
यंदा रंगभूमी गौरव याचं मानकरी कोण आहेत आणि किती एकूण जिल्ह्यातले स्पर्धक यामध्ये भाग घेणार आहेत?
गौरव रंगभूमीचा या पुरस्काराचे यावर्षीचे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले मानकरी सन्माननीय सतीशजी पुळेकर आहेत. सतीशजींच्या माध्यमातून हा पुरस्कार त्यांना दिला जातोय, त्याचा आम्हालाही मनापासून आनंद आहे. त्यांचा सन्मान करणं हे आमच्या या संस्थेचाही गौरव आहे.
किती स्पर्धक येणार आहेत, भाग घेणार आहेत, एकूण किती जिल्ह्यातले म्हणजे स्पर्धक असणार आहेत?
जिल्ह्यातले असा आकडा एकूण 5 केंद्रांवरती आपण ही स्पर्धा घेतली. 5 केंद्रांमध्ये 108 एकांकिका त्याच्यामध्ये आलेल्या होत्या. त्याच्यात प्रत्येक केंद्रावरती तिथल्या उत्कृष्ट एकांकिका निवडल्या गेल्या आणि मग त्याच्यातून या ठिकाणी आता भाग घेतला जातो.
Thank you.
Thank you.
Malhar महोत्सवानिमित्त मल्हार करंडकाची जे मल्हार करंडकाचे जे आयोजन करण्यात येत होतं आणि जी स्पर्धा ही रायगड जिल्हास्तरीय होती, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही स्पर्धा ही 2014 पासून राज्यस्तरीय करण्यात आली आणि सर्व आमची जी फौज पूर्ण आहे, मान्य श्याम कुंडे साहेब असतील, त्याच्याचबरोबर अमोल खेर आहेत, चिन्मय समेळ आहे, गणेश जगताप सर आहेत आणि अभिषेक पटवर्धन, त्यांचे सर्व सहकारी मंडळी जितक्या तन्मयतेने ही स्पर्धा यशस्वी व्हावी, ही स्पर्धा महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी, ही स्पर्धा ही महाराष्ट्राची स्पर्धा म्हणून ओळखली जावी. म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे ते अगदी सध्या औपचारिकता करण्याच्या ऐवजी याच्यामध्ये वैविध्य यावं, प्रयोगांमध्ये वैविध्य यावं आणि ही सर्व कला ही पनवेलकरांना पाहायला भेटावी ह्या दृष्टिकोनातून म्हणूनच ही स्पर्धा राज्यस्तरीय ही अशी केली गेली आणि खरोखरच अभिमानास्पद अशा रीतीने या स्पर्धेची घोडदौड ही चालू आहे. कोरोनाच्या काळामध्ये एकमेव अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा ज्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त संघांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा प्रयत्न होता. मग याचे केंद्र हे नागपूर असेल, जळगाव, नाशिक, त्या सोबतीने पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे विविध ठिकाणी होते. मग त्याच्या नंतर मग ही ठिकाणं ही कमी केली गेली आणि मग समजा ही नागपूर, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि पनवेल अशा प्रकारची केली गेली. पण नंतरच्या काळात पण समजा मला पण हे दिसत की ही आपली सर्व टीम आहे एवढा तडफेने काम करते आहे, परंतु खरोखरच हे रिस्की आहे. आज आपल्या अटल करंडकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखरच चांगल्या प्रकारे, मग आपण हे सर्व या कलेमध्ये काम करणाऱ्यांपर्यंत हे आपण पोहोचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत आहेत तर मग म्हणूनच आपण हे जे केंद्र आहेत हे आपण लिमिटेड ठेवले आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत, त्यांच्या गावापर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत ते या स्पर्धेसाठी भाग घेणार आहेत की नाही, त्यांनी घ्यावा याच्यासाठी प्रयत्न करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तडफेने हे केलं जात आहे. आता ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील 10, 11, 12 जानेवारी 2025 रोजी ही स्पर्धा पनवेलमध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे रामशेठ ठाकूर विकास मंडळ यांच्यासोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, चावकरा ठाकूर महाविद्यालय यांनी या इथे ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी केलेले अथक प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा सहभाग हा चावकरा ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे इथे असतात, जे स्वतः ह्या क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त नेहमीच हा होतो. चावकरा ठाकूर महाविद्यालयाचा सर्वात जास्त फायदा मला हा होतो की कला क्षेत्रामध्ये चावकरा ठाकूर महाविद्यालयाचं असलेलं काम नेहमीच मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा चावकरा ठाकूर महाविद्यालयाचं कला क्षेत्रामध्ये असलेलं काम, असलेला सहभाग ह्याच्यामुळे ही स्पर्धा ही परिपूर्ण स्पर्धा ही अशी होऊ शकलेली आहे. या स्पर्धेच्या व्यवस्थापनाबद्दल, नियोजनाबद्दल या इथे नेहमीच कौतुक केले गेलेलं आहे आणि त्यामुळेच ही स्पर्धा ही यंदाच्या वर्षी सुद्धा ह्या आपल्या 2025 मध्ये सुद्धा ती तेवढ्याच चांगल्या रीतीने इथे या इथे आयोजित केली जावी, ती चांगल्या प्रकारे ती पार पाडावी आणि ह्या स्पर्धेतून प्रेरणा घेऊन नवीन नवीन आणखी समजा अशा प्रकारच्या स्पर्धा हे इतर सर्व आयोजित करू शकतील. त्या सोबतीने नवीन नवीन कलाकार हे या इथे मराठी कला क्षेत्रामध्ये काम करू शकतील. ह्यासाठीच या इथे आपण नेहमीच सर्वांनाच या इथे सपोर्ट हा आपण देत असतो आणि यंदाच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचाच आता इथे अशा प्रकारचा दृष्टिकोन हा ठेवलेला आहे. ह्या सर्वांच्या सोबतीनेच या इथे आम्हाला कल्पना कोठारी मॅडम असतील, खुद्द विलास कोठारी साहेब असतील आणि त्याचबरोबर आणखीन समजा या इथे इतर पनवेल महानगरपालिका ह्या सर्वांकडून सुद्धा आम्हाला तेवढाच महत्वाचा असा आम्हाला इथे पाठिंबा आम्हाला नेहमीच आम्हाला भेटत आलेला आहे. या सर्वांचं या इथे मी आपणासमोर औपचारिक आता मी आभार सुद्धा इथे व्यक्त करतोच आणि ह्या स्पर्धेला आपण सर्व रसिकांपर्यंत, कला रसिकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम आपल्या माध्यमातून व्हावं, कारण कला ही कला रसिकांच्यामुळे ही संतती तिला प्रतिष्ठा भेटू शकते. जर तिला प्रतिष्ठा भेटणार नसेल, तिला जर ग्लॅमर भेटणार नसेल तर ती कला ही त्या कलेचा प्रसरण पावायला हा नक्कीच सांगता मार्ग हा खडतर होऊन जातो. आणि त्यासाठीच आपण सर्व माध्यम वर्ग, आपण सर्व मीडिया चे सर्व प्रतिनिधी आपल्या माध्यमातूनच हे सर्व शक्य होईल असं आमचं मत आहे आणि त्यासाठी आपण आपल्याशी इथे संवाद साधावा आणि या स्पर्धेबद्दल माहिती आणि स्पर्धेची ची जाहिरात ही जास्तीत जास्त इथे जनतेपर्यंत व्हावी यासाठी इथे ही आपली प्रेस कॉन्फरन्स ही आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांचं या इथे मी स्वागत करतो, आपल्या सर्वांना विनंती करतो.